शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सोमय्यांवरती जोरदार टीका केली. सोमय्यांवर कशा शब्दात टीका करायची हे भाजप नेत्यांनी मला शिकवू नये असं असं घणाघाती वक्तव्य त्यांनी केलं. राऊत हे ठाकरे कुटुंबाचं नुकसान करत असल्याच्या चंद्रकांत पाटलांच्या आरोपाचा सुद्धा त्यांनी समाचार घेतला.
त्यांची आरती करावी, त्यांची मिरवणूक काढावी, असं जर कोणाला वाटत असेल तर त्याने ते करावी. पण मुंबईत आणि महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात जर कोणी महाराष्ट्रद्रोही एखादा राजकीय पक्षाचा बुरखा पांघरून आमच्यावर थुंकत असेल महाराष्ट्रावर, तर मला असं वाटतं आम्ही अत्यंत सौम्य भाषा वापरलेली आहे आणि ही भाषा जर कोणाला कळत नसेल तर त्यांनी आमच्या संत सज्जनांचे अभंग वाचावेत, त्यांनी मराठीची डिक्शनरी पाहावी आणि आम्हाला कोणीही मराठी शिकवू नये महाराष्ट्रातल्या लोकांना. धन्यवाद. आमच्या पक्षप्रमुखाला विनंती करण्याची गरज नाही. बाळासाहेब ठाकरेंपासून ते आतापर्यंत मी या पक्षाचा मुख्य प्रवाह ठाकरे परिवार परिवाराबरोबर, त्यांनी आम्हाला फार ज्ञान देण्याची गरज नाही. त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळावा. त्यांचाच पक्ष कणाकणांना रोज झिजतो आणि संपतो आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो आहे. त्याच्यामध्ये अर्थात काही विकासाची चर्चा होते, आर्थिक विषय होते आणि जेव्हा दोन राजकीय नेते एकत्र येतात तेव्हा देशाच्या राजकारणावर सुद्धा सविस्तर चर्चा झाली. अनेक विषयांवर सहमती झाली त्यांची. भविष्यातल्या राजकीय दिशा संदर्भात त्यांची काही चर्चा झाली आणि मला असं वाटतं की हे दोन नेते आणि इतर काही देशातले नेते हे लवकरच भेटणार आहेत.
तर एकूणच कालच्या चंद्रशेखर राव यांच्या भेटीवरती किंवा एकूणच भाजपवरती पुन्हा एकदा शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी टीका केली आहे आणि kirit somaiya यांच्यावरती कशा शब्दात टीका करायची हे भाजप नेत्यांनी मला शिकवू नये असं देखील संजय राऊत म्हणालेले आहेत. त्यामुळे त्यांना याच भाषेमध्ये कळतं, त्यामुळे तीच भाषा वापरतो आणि संजय राऊत हे ठाकरे कुटुंबाचं नुकसान करतायत असं चंद्रकांत पाटील जे म्हणालेले होते त्यांच्या संदर्भात सुद्धा एक प्रकारे समाचारच घेतलाय संजय राऊत यांनी आणि पुन्हा एकदा त्यांनी भाजप आणि kirit somaiya यांना टोला लगावलाय. ठाकरे कुटुंबियांशी आमचे खूप जुने संबंध आहेत, चंद्रकांत पाटलांनी चिंता करू नये, कारण चंद्रकांत पाटलांनी म्हटलं की राऊत हे ठाकरे कुटुंबाचं नुकसान करतायत. केसीआर भेटीनं भाजप विरोधी आघाडीला बळ मिळालंय.
आणि त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर दिलं असं संजय राऊत माध्यमांशी बोलताना म्हणाले. kirit somaiya, चंद्रकांत पाटील आणि एकूणच भाजपवरती त्यांनी पुन्हा एकदा टीका केली. काहींना तीच भाषा कळते, त्यांनी आम्हाला ज्ञान देण्याची गरज नाही असं संजय राऊत म्हणाले. याच संदर्भात अधिक बोलूयात. भाजपचे आमदार अतुल भातखळकर आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरती. स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा भाजपवरती टीका केली आहे वेगवेगळ्या मुद्द्यांवरून, एकतर केसीआर भेटीवरून किंवा चंद्रकांत पाटलांनी जे काही त्यांना म्हटलं होतं की राऊत ठाकरे कुटुंबाचं नुकसान करतायत, या सगळ्यावरती.
नाही, ही वस्तुस्थितीच आहे की दादा पाटलांनी हे म्हटल्यानंतर त्यांची दुखरी नस दाबली गेली आणि संजय राऊत घाबरलेले अशामुळे आहेत की ज्यांच्याकरता त्यांनी खुर्च्या उचलल्या ते जाणते राजे एक शब्द बोलायला तयार नाहीत त्यांच्या विरुद्धच्या आरोपाच्या बाबतीत, चौकशीच्या बाबतीत, आणि ज्यांना त्यांनी कायम त्यांना कायम आयुष्यभर कार्यकारी संपादक ठेवलं ते उद्धव ठाकरे काही बोलायला तयार नाहीत. आणि त्याच्यामुळे ते संजय राऊत हे एकटे पडलेत, ते घाबरलेत आणि त्याच्यामुळे त्याची बेताल बडबड करतायत. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे ते शिवीगाळीवर उतरलेत. आणि त्याच्यामुळे ते जर का असं म्हणत असतील की भाजपला ज्या भाषेत समजेल त्या भाषेत आम्ही बोलू, तर राऊतांना मी एवढंच सांगतो की तुमच्या स्तरावर आम्ही उतरू शकत नाही, कारण तुम्ही शिवीगाळ करता, तुमच्या धमक्यांना घाबरणारे आम्ही नव्हेत, हे त्यांनी लक्षात ठेवावं संजय राऊतांनी.
हम्म
आणि ईडीच्या नोटिसा येणार म्हटल्यानंतर त्यांनी भाजपच्या कोणकोणत्या नेत्यांकडे पाय पसरले आणि हात पसरले हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी कोणाकोणाला फोन केले हे सगळं माहिती आहे. आणि त्यामुळे संजय राऊतांना म्हणावं आहे त्या नोटिसींना कायद्याच्या कक्षेत उत्तर द्या, आपली योग्यता ओळखा. अदरवाईज तुम्ही कंपाऊंडरकडनं औषध घेत होतात, आता कंपाऊंडरकडनंही न घेता तुम्हाला बहुतेक ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलला भरती करावं लागेल की काय, अशी पाळी येईल, एवढं त्यांनी लक्षात ठेवा.
केसीआर भेटीनंतर भाजप विरोधी एकजुटीला सुद्धा बळ मिळालंय असं त्यांनी म्हटलंय.
अहो, हास्यास्पद आहे हो. चांगल्या भाषेत सांगायचं तर निर्जळी गेली एकादशीकडे. कसले कोण के सी आर, काय आहे त्यांचं, त्यांचं महाराष्ट्रात काय आहे? तेलंगणामध्ये त्यांची गेल्या तीन वर्षात हैदराबाद महापालिकेसकट वारंवार भारतीय जनता पार्टीने पराभव केले. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या राज्याच्या निवडणुका आहेत, तेही आपल्या उद्धव ठाकरेंसारखेच आहेत, घराच्या बाहेर पडतच नाहीत. फरक एवढाच आहे, उद्धव ठाकरे वर्षावर बसलेले असतात, हे यांच्या फार्म हाऊसवर बसलेले असतात. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी तेलंगणामध्ये प्रचंड वेगाने वाढती आहे आणि त्या भीतीपोटी ते आता सगळीकडे हिंडते आहेत. कुठल्याही आघाड्या करा, काहीही करा म्हणावं, यात काही फरक पडणार नाही.
हम्म
दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदीच आणि भारतीय जनता पार्टी शंभर टक्के पुन्हा केंद्रामध्ये निवडून येईल. आणि घोडा मैदान फार लांब नाही, मुंबई सकट पंधरा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याच्यात काय होणार आहे हे स्पष्ट आहे. त्यात नगरपालिकेच्या निवडणुकीसारखंच भारतीय जनता पार्टी प्रचंड बहुमताने निवडून येईल, ही वस्तुस्थिती.
जी जी अतुल भातखळकरजी, धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि प्रतिक्रिया दिली.